काही नाही, अशी कोण असे माग माग
ओम भोले नमः शिवाय.
हे किती मस्त वाटत.
सगळे तुमच्या ना कामाचं इथं लंगडी पांगडी माणसं झालेले कामाचं.
यो ब्लॉग हे बघा जोड. सो हे गुड मॉर्निंग गाईज. तर कसे आहात तुम्ही सगळे? मी उम्मीद करतो की तुम्ही सगळे ठीकठाक आज चाल. तर चला आज व्हिडिओची सुरुवात करीत आहे कॉलेजमधून. आता झालेला आहे मधला, म्हणजे ब्रेक झाला आहे मधला. तर आता आम्ही चाललो आहे. तर हे बघा माझ्यासोबत आहे निखिल.
A few moments later.
तर हे गाईज फायनल आता कॉलेज सुटलेलं आहे. तर हे बघा शिवराज इथं जेवत बसलाय, मी त्याची बॅग वागवीत बसलो. एकटे एकटे बसले जेव्हा एकटे. तर चला जेवण वगैरे करू आणि नंतर भेटू. परत एकदा हे कार्यकर्ते आलेत. हे बघा डायलॉग.
जेवायला केली मटणाची भाजी, मी तुमचा दाजी.
तर हे काय आता जेवण वगैरे झालेलं आहे. हे गी गी म्हणतात मी व्हिडिओ काढतोय, हे गी गी म्हणतात मी व्हिडिओ काढतोय. मला वाटतं एक तर
आमच्या क्लास क्लास क्लासमध्ये यायला
हे बघा.
हातवर करा असा सगळ्यांनी.
तर आता
आम्ही घरी चाललोय.
यांचं काही नाही, अशी कोण असे माग माग बघा हे असं असले मी कोण व्हिडिओ काढत नाही. तर हे काढ
पोरगे लय भारी, पोरगे लय भारी. आमच्या क्लासमध्ये यायला पाहिजे होतं ह्यांनी.
बघा मुली काय म्हणत होत्या मला तर माहितीच नाही. यांनी ऐकलं काय म्हणले मुली
त्यामध्ये आमच्या क्लासमध्ये यायला पाहिजे होतं राजकारण.
बघा
हाय हाय,
फेमस आहे
बघा
इतना सुकून.
भाई.
मेरे दिल में चुन लिया ने तेरे दिल दिया.
एकदम हार्ड. तर चला आता जेवण वगैरे केलेलं आहे, आता चाललेलं आहे स्टँड वरती. हा आले लाडात आणि घेतले झाडात. हा आहे सोन्याचा डायलॉग, कारण त्याचं आडनाव आहे लाड. तर चला ते तसलं बैलांचं प्रदर्शन आलंय ते बघायला जायचं. रेड. अरे बघा आम्ही गेट मध्ये. हाय करा, हाय करा, हाय टाटा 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 करो. खुश केलं त्यांना, खुश. त्यांना एवढं नीट कोण बोलत नाही. वॉचमॅन म्हटलं ना त्यांना नीट कोण बोलतच नाही, कोण पण काय पण म्हणतं. पण आम्ही रिस्पेक्ट आम्ही रिस्पेक्ट देतो त्यांना, रिस्पेक्ट. तर हेच की फ्रेंड आहे कोण नसतो इथं बोलण्या ती बोलायची गोष्ट आहे, माझा फ्रेंड आहे असं तसं काय नाही, हे नाही आपली नाही. जास्त करून असं मुलींचं मुलीचं काही नाही. असं तुम्हाला वाटत असेल ना की ही ही मुलगी मला मेसेज करती, मला कॉल करती, की तुम्हाला वाटत असेल तुम्हाला हवेत जाता तुम्ही, तुम्हाला वाटत असेल की यार ही मला कॉल करते काय मी लय भारी, असं काही नसतं दादा, असं काही नसतं. ते विषय कसा असतो, त्यांचं काहीतरी काम असतं तुझ्याकडे म्हणून ती तुला मेसेज करणार, सारखे कॉल करणार, म्हणून लय हवेत उडायचं नाही. बघायचं ती तिचं जवळ काम नाही होत तोवर तुला सारखा मेसेज करेल, ती कॉल करेल.
सारखं सारखं मेसेज वगैरे येतील, पण तिचं काम झालं ना, अरे बाबा तुला ती कधी मेसेज पण करणार नाही. कॉलचा तर विषय लांबच राहिलं, पण तिचं काम झालं की ती मेसेज पण करणार नाही. ही मुली फक्त कामापुरते असतात, करतात मुली सगळ्या, फक्त मुली यूज करून घेतात मुलांना.
समजून घ्या
तर चला हेच म्हणलं तुम्हाला थोडंफार सांगाव. अरे बघा आपले कसे सोंडे <laughs> सोंडे फिरते तिकडून तिकडून, हा अशी फिरत असतात, तशी आमची फिरते.
सोंडे गावात कसे सोंडे असतात तसे सोंडे. आम्ही माणसं आहेत आणि ते सोंडे आहेत.
हा
चार पाच.
तर चला इथं काय सीन होते काय नाही. हे बघा, इथं घर आहे आणि रस्ता कुठून काढलाय आणि आम्ही यांच्या माग माग चाललो. कृषी प्रदर्शन नितीन मंडप कर्जत.
ओम भोले नमः शिवाय, हर हर महादेव.
हे किती मस्त वाटतं बघा. तर हा बघा ट्रॅक्टर. तर चला हे आपले कार्यकर्ता एक्सप्लेन करते ते. हे मशीन कशाची मशीन आहे?
New one added
new one added. केळ आहे तिथं काय,
नाही केळी
केळी केळी ऑ एक चिमडी पराठी चिकरा.
व्हरायटी
आपली माहितीच आहे. हे बघा कलिंगड. हे कसली मिरची, हिरवी मिरची, कसली ढोबळी मिरची काय मोठी लट आहे.
ढोबळी मिरची, शिमला मिरची, शिमला
वांग. हे कशाच प्रेशर आहे, किती मोटर आहे बसायचं ह्याला कधी बसाय भेटते का नाही तर. ए बस चल, असू दे चल बस,
नीट बस,
जाम बस जाम बस
गेर टाक, गेर टाक बरं.
जाम बस शीट पळत पण four by four white tractor भारी वाटतं. कॅप्टन कॅप्टन नाव आहे ट्रॅक्टर
सेकंड
आहे. ब्लॅक हे आपले दोन्ही कलर आवडते. स्टाईलची तेव्हा ठोकरा मस्त वाटतंय. चलाय गाईज, काही नाही अडचण. अरे काय त्या ठोकऱ्यावरती चलाय मस्त वाटलं. हे काय पाणी फिल्टर.
आमच्या बरं एक दोन दिवस.
<laughs> भावांनो हाय करा, हाय हाय. तर हे बघा हे भावांचं आहे ड्रोन आहे. येस, चॅनलचं नाव आहे राज कानगुडे व्लॉग, यूट्यूबला सबस्क्राईब कर. ए आतून ये, त्याने आपल्याला परवानगी दिली आतून ये. चला आतमध्ये चाललो डायरेक्ट. काय म्हणणं तुझ्या?
हो सर, किती बॅटरी आहे.
तर चला कॅमेरा बंद करून काय म्हणतो ते पाहू. तर भावाकडनं आपलं चॅनल सबस्क्राईब करून घेतले. मध्ये फवारणी वगैरे काय करायचं असलं तर हे बघा मोबाईल नंबर आहे ऋषिकेश सुपेकर म्हणून, तर या नंबरला कॉन्टॅक्ट करा. हे बघा पत्ता कुळधरणचे आहे ते, जवळपास कुठं असतील कुठल्या पण ऑर्डर ही स्वीकारतील, तर नक्की यांना कॉल करा. न्यू वन ॲडेड
हे सत्कार कर.
सत्कार आता तिथे जा मोठा.
सत्कार चावी. ओके हाय कर काय.
असं करा, असं करा.
चेक करा काय आपल्या तेजसला. तुम्ही म्हणत असाल तेजसची बॉडी अशी कशी अशी कशी, तर तेजसला ही खुराक चालू आहे रत्नराज पशु आहार ब्रँडेड चालू आहे त्याला, ब्रँडेड ब्रँडेड कंपनी त्याला खुराक चालू आहे, म्हणून त्याची तब्येत अशी.
हा, रत्नराज पशु आहार. ते पशु गांगर्डे पक्षी.
गांग
ते पक्षी नाही, गांगर्डे पक्षी.
हा गांगडे पक्षी तेजसला पशु आहार रत्नराज, गोणीचं नाव रत्नराज.
आणि हार कोणता मी पशु आहार.
ते
या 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 या.
ते प्रोटीन चालू आहे. हे बघा मुलांची गर्दी. हो, यांनी तर काय घरी काय चूल पेटवायची काय करायला, सगळंच गोळा करून घेतली बरं का.
नाद केला पण वाया नाही गेला.
अरे सगळे तुमच्या ना कामाचं इथं लंगडी पांगडी माणसं झालेले कामाचं आहे. मंडळी
काय गांजा, हे बघा गांजा, हा बघा हाच तुम्हाला दावाच होता एक कोटीचा ओळू.
गांजा गांजा.
हा हे बघा इथं एअरगन माझ्याकडे एक पण आहे घरी, तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेल मी.
त्या गोळ्या घेतल्या त्याच्या.
अं, माझ्याकडे गोळी त्याची संपली होती तर भेटत होती, घेतली मी गोळी. रेडे आहेत का काही तुम्ही? रेडे आहेत का तुम्ही काहीच? रेडा बघायला. वाव कसला झोपलाय निवांत, काय निवांत झोपलाय. तर आमचं काय चालू नाही, कुशाल झोपलाय. यो ब्लॉग. हे बघा जोड, ह्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक वाटतो मला सांगा? काहीच नाही, थोडा उन्नीस बीस का फरक आहे, उन्नीस बीस का फरक आहे काही.
ये बाहर का है का?
हा तुला उठवायला लागेल मग कळलं आपल्याला केवढं. तर माझी उंची वगैरे आहे पण माझ्यापेक्षा उंच आहे, मी एवढी एवढी दिसतो नाही केवढा दिसतो, खांद्यालाच लागतो काय.
नाही मोठं यांना घ्या, यांना घ्या, यांना घे.
अरे बघा आपले भाऊ भेटले, तुम्हाला दाखवतो कोण भेटले कोण नाही. हाय करा हाय. तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचं नाव आहे राज कानगुडे ब्लॉग.
हो माहिती की केला की
हो धन्यवाद ब्रदर. तर चला हे आपल्या इथं असंच फिरता फिरता हे आपल्याला भाऊ भेटलेले आहेत.
राशीन चॅनल.
तर काय चाललंय मग काय
काही नाही तुझ्याकडे भाऊ. गर्लफ्रेंड काय म्हणते?
भाऊ? हा
गर्लफ्रेंड काय म्हणते?
ओ गाईज काय म्हणतात बघा, आम्हाला गर्लफ्रेंड नाही भाऊ.
मला माहिती तू आहे, एकदा बघितलं तुला काय
अयो
खोटं बोललो नको, खोटं बोललो नको.
चला गाई चला गाई खेप करते जागा खेप करते.
ए,
ह्याला
ए आद्या, फर्म सांग, फर्म सांग.
ओय, ओय, मोठं प्रोडक्ट कंपनी त्यांची कांचन शिडे मिरजगावला दोन कोटीचा टर्नओव्हर आहे वर्षात त्यांचा.
आणि काय पाहिजे हवा?
त्याला गर्लफ्रेंड पाहिजे फक्त. रंगाव रंगाव प्रेम करणार नाही, मनावर प्रेम करणार. पवन Mane I D, Pawan Sheth Mane insta I D.
One minute later.
बाळा जेवलास का?
हे बघा प्राण्यांनाच प्राण्यांची भाषा कळते, तसं हा हा एक प्राणी आहे आपला. हा बोल.
बाळा काय पाहिजे तुला?
काय समजत नाही होय. कुणी काय ओरडलं का तुला बाळा?
बघा.
बारावीचे पेपर टेन्शन आले.
A few moments later.
तर हे बघा, फायनली बस लागली राशीनला.
बघा तिथं. तुम्ही आला का परत?
तर चला
हे आलं कोणतरी साहेब आलं वाटतंय, ड्रोन उडीत होते ते.
तिथं ड्रोन.
हा. हा.
तर हे बघा, आम्ही आलो तिथं ड्रोन उडवलं आणि आम्हाला काही ड्रोन वगैरे बघायला भेटते नाही काय नाही. तर चला, डायरेक्ट राशीनला गेल्यानंतर भेट.
Two thousand years later.
तर हे गाईज, आत्ता कॉलेजवरून घरी आलेलो आहे. तर आजच्या आजच ब्लॉग अपलोड करायचा आहे, म्हणून व्हिडिओचं काही एंड केला नव्हता. तर आत्ता घरी आहे मी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तरच मोटिवेशन येतं व्हिडिओ वगैरे बनवायला. तर हा व्हिडिओ आजच्या आजच एडिट करून आत्ता सात वाजता टाकणार आहे. तर आज आहे फ्रायडे, मंडेला, तर नेक्स्ट व्हिडिओ मंडेला येईल सात वाजता. तर बाय.